तसे बघायला गेले तर कुंजपुरा काबीज करण्यामागे मराठ्यांचे दोन हेतू होते. एक म्हणजे सध्या ज्या ठिकाणी अब्दाली आहे त्या ठिकाणी अब्दालीवर मागून हल्ला करणे शक्य होणार होते आणि दुसरे म्हणजे अब्दालीच्या अफगाणला जाण्याच्या मार्गावर अडथळा निर्माण करणे. तसेच आपल्याच प्रांतातून जी मदत त्याला रसद स्वरूपात मिळत होती त्यावर बंधने येणार होती. त्यामुळे कुंजपुरा येथील मोहीम ही अनाठाई होती असे म्हणता येणार नाही. अब्दालीला जेव्हा ही बातमी कळली तेव्हा मात्र त्याचे धाबे दणाणले आणि त्याने कुंजपुरा येथील अधिकारी असलेल्या खानास पत्र पाठवले की फौज मदतीसाठी पाठवत आहोत, तर मदत येईपर्यंत टिकाव धरा. मात्र मराठ्यांच्या हाती ते पत्र लागले आणि लगेचच 2-3 दिवसात इब्राहिम खान गारदी यांच्या तोफखान्याकडून जोराचा मारा झाला आणि किल्ल्याला भगदाड पडले. शिंदे तर दत्ताजींच्या मरणाचा बदला घेण्यासाठी द्वेषाने लढत होते. दामाजींनी किल्ल्याला पडलेल्या भगदाडातून घोडे आत घातले. हर हर महादेवाच्या घोषणा झाल्या. किल्ला आणि शहर लगेचच ताब्यात आले. कुतुबशाह आणि अब्दुरस खान हे मराठ्यांच्या हाती सापडले आणि दामाजीने त्यांना हत्तीवर बसवून सदाशिवराव भाऊंकडे पाठवले. अब्दालीने केलेल्या दत्ताजींच्या खुनाचा बदला घेण्यासाठी भाऊंनी दोघांची मुंडकी छाटण्याचा आदेश दिला. नजाबत खानने अब्दालीसाठी ठेवलेली मोठी रसद मराठ्यांच्या हाती लागली. पूर्वी लुटलेला झवेरगज नावाचा शिंद्यांचा हत्तीसुद्धा मराठ्यांच्या हाती लागला आणि दत्ताजींच्या वधाचा बदला घेण्याचे समाधान शिंदेंना मिळाले. 17 ऑक्टोबर रोजी कुंजपुराचे युद्ध झाले आणि 23 ऑक्टोबर रोजी नाना पुरंदरे यांनी पुण्यास एक पत्र लिहून कळवले की दिल्लीचा बंदोबस्त करून श्रीमंत कुंजपुऱ्यास आले. अब्दालीकडील 10,000 फौज समदर खान, कुतुबशाह यांच्याकडे होती. त्यावर हल्ला करून झुंज झाली, मोडले, गोट लुटला, तसेच हल्ला करून गाव घेतला. कुंजपुरा ताब्यात घेतल्यावर शरण आलेल्या किंवा युद्धात कैदी सापडलेल्या सैनिकांना मराठ्यांचा मारण्याचा रिवाज नव्हता. त्यामुळे शिंदे, होळकर, इतर सरदार भाऊंना असे करू नका असे सांगत होते. परंतु भाऊंनी त्यावेळी ऐकले नाही व कुतुबशाह व समदर खान यास ठार केले. कदाचित यामुळे चिडून अब्दालीने जेव्हा पानिपतानंतर मराठ्यांचे सैन्य त्याच्या हाती लागले तेव्हा त्यांना जिवंत सोडले नाही. त्यावेळी केलेले हे कृत्य वाईटच होते. कदाचित त्या क्षणाला पानिपतची खरी ठिणगी पडली असावी असे म्हणता येईल.